आणून दिलेत की आम्ही मरावं की वाचावं ही परिस्थिती त्यांनी मांडली अध्यक्ष महोदय. म्हणून विनंती आहे, गांभीर्यानं घ्या तुम्ही. तिथे आज उद्या परवा 2 दिवस अधिवेशन आहे. विदर्भातला मराठवाड्यातला फार गंभीर प्रश्न आहे.
नाही नाही, एक काम करा, आता हे प्रश्नोत्तर इकडे नको चालते, माझ्याकडे पटल्यावर माहिती द्या, मी या मंत्र्यांकडे पोहोचवतो.
सेंटरचं सारखणी केंद्र, सारखणी केंद्र
ठीक आहे, माझ्याकडे द्या तुम्ही.
अध्यक्ष महाराज,
एक मिनिट. सन्मान्य सदस्य विजय वडेट्टीवार साहेबांनी आता जी माहिती दिलेली आहे सभागृहात त्याची आपण नोंद घेऊन चौकशी करून उपाययोजना करावी आणि अधिकची माहिती पटलावर ठेवा, मी माझ्याकडे घेऊन त्यांना पाठवून देईन. बसा बसा बसा. हां
नंतर मंत्र्यांना बोलू द्या.
बोला.
अध्यक्ष महाराज, आपण सांगितलं कालच्या पहिल्या प्रश्नावरच आपण या ठिकाणी मग तुम्ही निर्णय दिला की माझ्या दालनात मी मिटिंग लावतो आहे. अध्यक्ष महाराज, आत्ता वडेट्टीवार साहेबांनी जे काही भूमिका मांडली, हे योजना शेतकऱ्यांसाठी आहे, मी त्या काल पण तुम्हाला सांगितलं, पण हे व्यापाऱ्यांसाठी योजना झालेली आहे हे तेवढंच सत्य आहे, हे नाकारता येत नाही. आता त्याचा पुरावा यांनी दिलेला आहे. आणि यांचे जे यांचे PS आहेत ना, यांचंही नाव त्यांनी त्याच्यात टाकलेलं आहे. अध्यक्ष महाराज, एक मोठं रॅकेट मंत्रालयापर्यंत आहे, याचं मंत्रालयापर्यंत याचं रॅकेट आहे, खालच्या अधिकाऱ्यापासून तर मंत्रालयापर्यंतच्या अधिकारी याच्या समाविष्ट आहेत. आणि अध्यक्ष महाराज, व्यापारी आणि अधिकारी याचा हा पूर्ण संबंध आहे. आणि म्हणून मी आपल्याला काल पण सांगितलं की ही सगळी मोमेंट मोडायची असेल आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी योजना चालवायची असेल, आम्हाला राजकारण करायचं नाही, आम्ही वारंवार सांगतोय, हे शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेलं हे सगळं आता खरेदी झालेली आहे आणि म्हणून शेतकरी आत्महत्या करते. अध्यक्ष महाराज, आसमानी संकट आणि हे सुलतानी संकट या सरकारचं याच्यामध्ये आडवं येत आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती अशी आहे की तातडीनं मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक म्हणजे याला हायपॉवर कमिटीच्या समोर आम्हा सगळ्यांना बोलवा आणि हा सोक्षमोक्ष एकदा लावा आणि तेव्हाच खऱ्या अर्थाने याला न्याय मिळेल. मंत्री काल काय उत्तर देतो ते आपणही ऐकलं, मी पण ऐकलं. आणि म्हणून अध्यक्ष महाराज, माझी विनंती आहे, हा आक्रोश आहे, हा आक्रोश आहे अध्यक्ष महाराज, आणि याला तुम्हाला वेळ द्यावाच लागेल अध्यक्ष महाराज.
ठीक आहे नाना भाऊ, आता पुढे जाऊया.
आणि नाही दिलं अध्यक्ष महाराज तर मग या सभागृहात येऊन काय कामाचं आमचं
एक काम करा, तुमचा अंतिम आठवडा प्रस्ताव ज्या वेळेला आपण येतो त्याच्यात ह्याचा समावेश करा, आपण करूया त्यावेळेला. चला, का तुम्हाला उत्तर देणार नाहीये का शासन?
अर्थ आहे अध्यक्ष महाराज?
तुमच्या प्रस्तावावर उत्तर देणार नाहीये का?
का मागण्यामध्ये काय आम्ही सगळे प्रश्न मांडले त्याचं उत्तर मिळालं का आम्हाला अध्यक्ष महाराज?
चला
वडेट्टीवार साहेब, हो नाना हो, नाना हो, नाना हो, एक महत्वाचं अनाउन्समेंट करू द्या.
एक मिनिट, जरा एक मिनिट, मंत्री महोदय बसून घ्या, बसून घ्या, एक मिनिट बसून घ्या. नाही, काही गोष्टी इकडे स्पष्ट होणं अत्यंत आवश्यक आहे. वडेट्टीवार साहेब आपण खाली बसून घ्या. नानाभाऊ आपण खाली बसा, खाली बसा. आता मी उभं राहिलो, तुम्ही खाली बसा.
हे बघा, तुमचे प्रश्न महत्वाचे आहेत याबद्दल दुमत नाही. तुमचे प्रश्न जनसामान्य माणसाच्या हितातले आहेत याबद्दल दुमत नाही. परंतु मला सभागृह नियमानुसार चालवायला लागतो. तुम्ही कुठच्या आयुधाचा वापर करून उभं राहिलात ह्याची मला कल्पना नाही. हा सभागृह नियमाप्रमाणेच चालणार. तरीही अपवाद म्हणून मी तुम्हाला दोघांनाही बोलायची संधी दिली, परंतु तुम्ही जर पाहिजे तेवढा वेळ घेत राहिलात तर ते काही शक्य होणार नाही. मी तुम्हाला सांगितलं, तुमच्याकडची माहिती माझ्याकडे द्या, मी ती मंत्र्यांपर्यंत देईन आणि अधिवेशन संपण्यापूर्वी या संदर्भातलं निवेदन मंत्री करतील. चला पुढे.
अध्यक्ष महोदय, एक महत्त्वाचं निवेदन करायचं आहे.